नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी मिळत आहे, त्यामुळे कापूस बाजारभाव वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आजचे दिवसभरातील कापूस बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक झालेली 1210 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7050, कमाल दर 7170 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोरपणा. आवक झालेली आहे 1808 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7000, कमाल दर 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7496 रुपये. बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झालेली 1303 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7075 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7040 रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झालेली आहे 5648 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7350 रुपये. बाजार समिती आहे राळेगाव. आवक झालेली आहे 8000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7050 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक झालेली 75 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7550 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7350 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.